माधवनगरमध्ये विविध ठिकाणी विविध कार्यक्रमाने संविधान दिन साजरा करण्यात आला. माधवनगर ग्रामपंचायतीमध्ये ग्रामविकास अधिकारी भगवान चव्हाण यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून संविधान दिन साजरा करण्यात आला. यावेळी माधवनगर ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामपंचायत सदस्य मिलिंद पाटील व नागरिक उपस्थित होते. तसेच भाजप शहर प्रमुख मंजित भाऊ पाटील यांच्या हस्ते गांधी चौकामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून संविधान दिन साजरा करण्यात आला. संविधान <clears throat> दिन सव्वीस नोव्हेंबर रोजी भारतभर साजरा केला जातो. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली भारतीय संविधानाच्या निर्मितीसाठी मसुदा समिती स्थापन झाली. या समितीने सादर केलेला मसुदा सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेने स्वीकारला. म्हणून हा दिवस भारतीय संविधान आणि घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सन्मानार्थ संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. या कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी माधवनगर शहर आर पी आय अध्यक्ष जितेंद्र पवार होते. या प्रसंगी जितेंद्र पवार यांनी संविधानाच्या विषयी सविस्तर माहिती दिली. तसेच वंचित बहुजन आघाडीचे दीपक भाऊ कांबळे यांनी संविधानाच्या प्रती घरोघरी असायला हवी यासाठी प्रयत्न करून संविधानाच्या प्रती घरोघरी पोहोचवण्याचे आवाहन केले. यावेळी बोलताना सतीश बल्लाळ म्हणाले की संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त वर्षभर संविधानाची जनजागृती केली जाणार असल्याचे म्हणाले. यावेळी संविधान सामूहिक संविधानाचे वाचन करण्यात आले. शेवटी सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यातील वीरमरण पत्करलेल्या वीरांना अभिवादन करण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ कार्यकर्ते दीपक कांबळे, माधवनगरचे माजी उपसरपंच गोविंद परांजपे, पंचायत राज जिल्हा सहसंयोजक सुमित निकम, माधवनगर भाजपा अध्यक्ष मंजित पाटील, निलेश हिंगमिरे, सामाजिक कार्यकर्ते सुभाष हत्तीकर, माथाडी कामगार संघटनेचे सुरेश घाडगे, सुहास कलगटगी, रणजित मोने, अर्जुन गोसावी, सचिन गोसावी, आकाश गोसावी, अशोक सोडगे, शशिकांत जाधव, अरविंद कोरडे, सुनील देवकुळे, चंदन बनसोडे, प्रवीण माने यासह असंख्य भाजपाचे कार्यकर्ते उपस्थित होते.